मुगळे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव विठ्ठल मुगळे कडदोरा, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
आज आहे 14 फेब्रुवारी 2025 आणि तुमच्या 13007 या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत.
हां. हां. हो सर.
किती एकरचा प्लॉट आहे हा?
हे 1.5 एकरचा प्लॉट आहे.
किती?
1.5 एकर.
1.5 एकरचा आहे.
हां.
तर ह्या ऊसासाठी तुम्ही आता ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खतं वापरताय.
हां. हो.
तर आता हे लावण कधी झाली?
लावण झाली 25 नोव्हेंबर.
25 नोव्हेंबर.
25 नोव्हेंबरला चालू झाली, 30 नोव्हेंबरला लावून संपली.
हां, म्हणजे डिसेंबर, जानेवारी, 2.5 महिन्याचा प्लॉट आहे.
हां.
बरोबर.
हां.
तर या ठिकाणी तुम्ही याचा डेटा खोडलात का?
जेटा खोडला. हा.
बर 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 बर.
जेटा खोडून पुन्हा
ही व्हरायटी कोणती?
ही 13007.
बर, आता फुटवा किती आहे?
आता फुटवा बघा सर.
हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
2, 3, हे 4, 5, 11. बर, 11. आता इकडे या जरा.
हा. हे बघा सर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. हां, इकडं अलीकडे या.
हा.
1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
9, 10, 11, हां, तर आता हे सगळीकडे जर बघितलं तर एवढे फुटवे आहेतच.
हा.
आता इथं इथं पण फुटवा आहे.
जास्तीत जास्त आहेत सर. 19 पत्र फुटवे हा.
आता याला डोस काय काय झाला ग्रीन प्लॅनेटचा?
त्याला डोस झाला प्रोम, पोटॅश, भूमी पॉवर.
प्रोम आहे, पोटॅश आहे, भूमी पॉवर आहे, ग्रीन प्लॅनेट कंपनीचं तिन्ही पण. त्याच्यानंतर
पुन्हा ग्रो प्रीमियम आणि नायट्रॉकिंग.
ह्याची ड्रिचिंग झाली. ड्रिप ड्रिप वॉटर दिलं का?
ड्रिचिंग झाली. हा, ड्रिप वॉटर दिलं.
ड्रिप वॉटर दिला.
आणि ग्रो नायट्रॉकिंग
हां.
मायक्रोन्यूटन 19 19.
19 19.
19 19.
ग्रीन प्लॅनेट कंपनीचाच आहे.
हा, मायक्रोन्यूटन निघाली.
हां. त्याची फवारणी झाली.
फवारणी झाली.
फवारणी केलं का फरक झाला?
फवारणी केल्यावर चौथ्या दिवसापत्र बघायला गेलं तर 3-3 4-4 इंच ऊस वाढलाय.
असा हिरवटपणा आहे बघा प्लॉटमध्ये सध्या.
हा.
प्लॉट असं सगळा हिरवागार आहे बघा.
हा.
बरोबर आहे का?
हा.
त्या तिकडं हरभरं पण आहे तुमचं.
हा, तिकडे हरभरा आहे.
बऱ्याच ठिकाणी जिथं रोप लावलेले आहेत शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी फुटव्याचं प्रमाण नाही, पण आपल्याकडे जबरदस्त असा फुटवा आहे.
हा. फुटव्याचं प्रमाण नाही. हा.
इथं एक छटाक सुद्धा
हा, केमिकल नाही.
केमिकल.
मी ग्रीन प्लॅनेटचा जेव्हापासून करलेला आज 12 वर्ष होऊ लागले, तेव्हापासून माझ्या शेताला केमिकल नावाची चीज नाही.
हां हां बापा, हे वापरून समाधानी आहात की?
हो, समाधान आहे.
ते तिकडे जरा हरभऱ्याकडे जाऊया. इथे व्हिडिओ स्टॉप करतो, तिकडे जाऊया.
हा. हो.
आता या ठिकाणी तुमचं हे ऊसासोबत आंतरपीक म्हणून तुम्ही इथं हरभरे केलंय.
हा. हा.
<laughs> जाम आला हरभरा. हा.
बघा बोंड तर बघा आणि गुरु नायट्रो एकच आणि ब्लूम फ्रुटर एकच. फवारावं फवारावं म्हणलं तर ब्लूम अँड फ्रुटर अजून मला घ्यायचं होतं.
हा हा हा
कामात जमून.
इथं पण रासायनिक नाही ना काय पण?
बिलकुल बिलकुल नाही, रासायनिक नाही.
बर बर बर. इथं पण हरभरा असून सुद्धा तुमचा फुटवा सारखाच आहे.
हा.
हा?
फुटवा सारखं.
फुटव्यावर परिणाम काहीच नाही फुटव्यावर परिणाम.
नाही. फक्त माती ना लावल्यामुळं तिकडलं आता असं उचलून आहे आणि हे जरा पसरू लागले.
पसरून आहे.
त्याला असं माती लावा.
आता इतर शेतकऱ्यांना वापरावं काय?
इतर शेतकऱ्यांना सर वापरणं गरजेचं आहे.
उमरगा तालुक्यातील, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
आपल्या कंपनीचं, ग्रीन प्लॅनेट कंपनीचं, आपले म्हणण्यापेक्षा काळी आई वाचवा आणि काळी आईला भूमी पॉवर एवढी मदत करायला लागली. त्याच्यात काय विटॅमिन कमी आहे ते तर ती प्रोटीन भूमी पॉवर देऊ लागली. आणि भूमी पॉवर ही वापरणं गरजेचं आहे शेतकऱ्यांना.
भूमी पॉवरमध्ये जवळपास 16 नमुन्याचे दुय्यम अन्न घटक आहेत.
हो.
आणि त्याच्यामुळं पूर्ण एकसारखा प्लॉट येतो.
आता सर बरं, शेत बाजूला शेत आहे. आता ती मग हे शेतावर ती बी हरभरा
तिकडं हरभरा आहे, हे हरभरा वेगळं, ते हरभरा वेगळं. चला, नमस्कार साहेब.
नमस्कार.